हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and Recipe. तर फ्रेंड्स, free online blouse class आपला आजचा दिवस आहे forty-eight. ठीक आहे, तर forty-eight डेमध्ये आज आपण बघणार आहोत मेघा स्लीव्ज आणि मेघा स्लीव्जची कटिंग मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. ठीक आहे, जेवढी तुमची बाही उंची असेल ती आपण कुठे घेतो किंवा याची कटिंग काय आहे, याची कटिंग थोडीशी वेगळी असते, तेही मी तुम्हाला इथे दाखवून देणार आहे. तर चला बघूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये मेघा स्लीव्हची कटिंग ही अगदी सविस्तर सोप्या भाषेत आणि अगदी हळूवार आणि स्टेप बाय स्टेप आपण इथे बघणार आहोत. तर चला, तर बघा, मेघा स्लीव्ज करण्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर असा चौकोनी कापड असेल तुमचा किंवा पेपर असेल तर असा चौकोनी करून घ्यायचा आहे. ठीक आहे, ही शॉर्ट बाही असते मेघा स्लीव्हची, तीन किंवा साडेतीन एवढंच माप असतं. ठीक आहे, तर बघा असा चौकोनी करून घेतल्यानंतर आपल्याला त्याला फोल्ड करायचं असतं. ठीक आहे, तर त्याला असं फोल्ड द्यायचं आहे आपल्याला. ठीक आहे, बघा असं फोल्ड द्यायचं, त्यानंतर पुन्हा एक फोल्ड द्यायचं. ठीक आहे, हे बघा दिला, एक फोल्ड द्यायचा आहे पुन्हा. बघा इथे जी ही डबल साईड आहे ना, ही आपल्या साईडला घ्यायचं आणि इथे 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 टाकायची आपल्याला बाही उंची. मी तुम्हाला सांगून देते कुठे काय टाकायचं आहे. बाही उंची टाकायची आहे. ठीक आहे, आणि इकडे आपण टाकणार आहोत रुंदी. ठीक आहे, तर माझी जी ही जी बाही आहे ही अठ्ठावीस छातीची मी कट करणार आहे. ठीक आहे, आणि बाहीची उंची जी आहे ती तीन इंच आहे, प्लस अर्धा इंच आपण तिथे घेणार, म्हणजेच काय तर साडेतीन इंचची आपली ही बाही उंची येणार आहे. ठीक आहे, आणि अठ्ठावीस आहे त्यामुळे रुंदी जी आहे ती सात इंच एवढी येणार आहे. तर सात इंच कसं आलेलं आहे तर छातीचा चौथा भाग आलेला आहे. ठीक आहे, तर बघा आता आपल्याला इथे चौकोन करून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला मिळालेली आहे बाही उंची प्लस रुंदी. ठीक आहे, तर बघा इथे रुंदी मी टाकून घेते साडेसात सॉरी सात इंच. ठीक आहे, तर इथे सात इंचावरती मी रुंदी टाकून घेतली. ठीक आहे, तर आता इथे आपण साडेतीनचा आपण इथे बॉक्स करणार, साडेतीनचे आपण इथे बाही उंची टाकणार आहोत. तर बघा इथे बाही उंची तीन प्लस अर्धा इंच मी एक्स्ट्रा टाकलं आणि आपल्याला घ्यायची आहे टोटल साडेतीन इंच. तसंच आपण इथे रुंदी टाकली सात इंच, अठ्ठावीसचा आपली बाही आहे त्यामुळे सात इंच मी रुंदी टाकलेली आहे बघा. ठीक आहे, तर साडेतीन इंचावरती आता इथे मार्क करणार आहे बघा, आणि इथे आपण आता इथे सरळ लाईन करून घेणार.
ठीक आहे, थोडंसं इथे कप, कागद कमी पडला काही हरकत नाही, पण असं आपण इथे करून घेणार आहोत. आता आपण नेहमी जी मापं टाकतो ही इथून वरून मापं टाकतो, राईट? वरून आपण ही जी म्हणजेच काय कॅप हाईट जी घेतो ती वरून खाली घेतो. तर इथे तसं नाही करायचं मेगा स्लीव्हजला. मेगा स्लीव्हज आपण वरून खाली नाही घ्यायचं, खालून वर माप टाकायचं. तर इथे साडेतीनची बाही आहे, तीनची बाही आहे, त्यामुळे इथे कॅप हाईट जी आहे ती
तर ती तीन इंचच्या बाहीसाठी आपण दीड इंच एवढी घेत घेत असतो. ठीक आहे.
इथे आपल्याला आपला जो छातीचा चौथा भाग आहे त्यावर मार्क करायचं. बघा इथे मार्क झाले सात इंच, इथं मार्क येतं. त्यानंतर आपण इथे लाईन करून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर आता आतापर्यंत आपण कसं करत होतो, इथे अर्धा इंच घेणार, इथे एक इंच घेणार, पुन्हा अर्धा इंच, एवढं असं करत होतो. पण तसं इथे करायचं नाही. इथे डायरेक्ट आपल्याला जो आहे बाहीचा फिशचा शेप हा देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, बघा देऊन घ्यायचं आहे डायरेक्ट शेप. त्यानंतर आता आपण इथे हा जो शेप क्रिएट करतो ना, तर नेहमी कसं असतं फ्रेंड्स, इथे आपण एक इंचाचं मध्ये जागा ठेवतो, पण मेगा स्लीव्हजमध्ये तसं नाही, अगदी थोडंसं ठेवायचं आहे. बघा थोडंसं ठेवलेलं आहे फक्त, आणि आपल्याला ते तिथे मॅच करायचं. किती ठेवलेलं आहे, थोडंसं, म्हणजे अर्धा इंचापेक्षाही थोडंसं कमी. ठीक आहे, म्हणजे अगदी असं तीन रेषा वगैरे एवढंच आपण इथे स्पेस ठेवायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर अर्धा इंच इथे वरती घ्यायचं आहे. ठीक आहे, हे बघा अर्धा इंच इथे वरती घेतलं, तर दंडघेर जेवढा असेल तेवढा घ्यायचा आहे इथे. ठीक आहे, तर इथे घेतला, त्यानंतर इथे मार्क करून घ्यायचं. हे बघा, ठीक आहे, तर ही आपली झालेली आहे मेगा स्लीव्ह. आता याची कटिंग मी तुम्हाला दाखवते. तर कटिंग करताना इथे जी अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेतलाय त्या साईडने कटिंग करणार आहोत बघा. ठीक आहे, आणि हे जे एक इंच वरती घेतलेलं आहे ना तिथे एक मार्क करायचं आणि बाहेरील बाजूला कटिंग करायचं. ठीक आहे, त्यानंतर ओपन करायची आहे पूर्ण बाही, आणि त्यानंतर हा जो एक्स्ट्राचा भाग आहे, आतला भाग आहे ना, तो आपल्याला इथे कटिंग करायचा.
बघा एवढी सोपी ही आपली मेघा स्लीवची कटिंग आहे बघा इथे. तर फो ओपन केल्यानंतर ती अशी होते. ठीक आहे. आणि ही मेघा स्लीवची कटिंग मेघा बाही ही खूप छान बसते. ज्यावेळी आपण जेव्हा blouse ला ही बाही लावतो ना तेव्हा ही खूप छान फिनिशिंगमध्ये छान अशी बसते. फक्त आपण जो फिशचा आकार देतो तो व्यवस्थित इथे द्यायचं असतं. ठीक आहे. आणि ते लक्षात ठेवायचं. हे बघा हा जो भाग आहे पुढील, ठीक आहे, तिथे बरोबर पुढची बाजूला लावायचा आहे आणि हा मागील भाग आहे ती मागील बाजूला लावायचं आहे. त्यासाठी इथे आणि मधोमध लावायचं बरोबर इथे थोडंसं असं कट मारायचं आहे. ठीक आहे. आणि काय करायचं, सुरुवातीला आपण जेव्हा स्टिच करणार आहोत बाही लावायच्या अगोदरच हे दोन्ही साईडला एक टीप मारून ही घ्यायची आहे. म्हणजे ते आता ही आपण एकाच बाही कट केलेली आहे पण आपण अशा दोन बाही कटिंग करायच्या आहे. ठीक आहे. तर फ्रेंड्स हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल फ्रेंड्स तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार.